नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय पाहणार आहोत. हा GR केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या प्रकल्पांसाठी जमीन संपादन करताना होणाऱ्या मोजणी प्रक्रियेबाबत आहे. तर या निर्णयामुळे शेतकरी, जमीनधारक आणि सरकारी प्रकल्पांवर थेट परिणाम होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा शासन निर्णय दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस, महसूल व वन विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत जारी करण्यात आला आहे. तर आधीची कायदेशीर तरतूद काय होती? तर मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे छत्तीसनुसार जमीनधारकाने अर्ज केल्यावर जिल्हाधिकारी जमीन मोजणी करू शकतात, सीमारेषा ठरवू शकतात, सीमाचिन्हे उभारू शकतात. तसेच मोजणीसाठी फी भरावी लागत होती. फी भरल्याशिवाय मोजणी प्रक्रिया सुरू होत नव्हती. तर अडचण काय येत होती? तर आता इथेच मोठी समस्या निर्माण होत होती. आधी मोजणी फी भरणे, त्यानंतर मोजणी सुरू होणे, त्यामुळे खूप विलंब होत होता. सरकारी प्रकल्प रखडत होते, प्रकल्पाचा खर्च वाढत होता. विशेष म्हणजे मोजणी फी खूप कमी असते, पण तरीही संपूर्ण प्रक्रिया थांबत होती. तर सरकारने हा निर्णय का घेतला? तर शासनाच्या लक्षात आले की मोजणी फी कमी आहे, पण विलंबामुळे प्रकल्प खर्च मोठ्या प्रमाणात वाढतो. जमीन संपादन लवकर होणे गरजेचे आहे. म्हणूनच प्रकल्प रखडू नयेत यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. तर नवीन शासन निर्णय काय सांगतो? तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, केंद्र किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही प्रकल्पासाठी जमीन संपादनाची मोजणी प्रक्रिया तात्काळ सुरू करायची. मोजणी फी नंतर समांतरपणे वसूल करायची. मोजणी पूर्ण झाल्यानंतर संयुक्त मोजणी अहवाल संबंधित यंत्रणेला द्यायचा. म्हणजे आता फी भरायची वाट पाहायची नाही, मोजणी लगेच सुरू होणार. तर याचा फायदा कोणाला होणार? तर या निर्णयामुळे सरकारी प्रकल्प वेळेत पूर्ण होतील, जमीन संपादन जलद होईल, शेतकऱ्यांना अनावश्यक विलंब सहन करावा लागणार नाही, शासनाचा खर्च कमी होईल आणि प्रशासनाची कार्यक्षमता वाढेल. तर शेतकरी व जमीनधारकांसाठी महत्त्वाची माहिती पाहूया. जर तुमची जमीन रस्ता, रेल्वे, कालवा, वीज प्रकल्प, औद्योगिक प्रकल्प यासाठी संपादित होणार असेल तर आता मोजणी लवकर होणार आहे. हे अतिशय दिलासादायक बाब आहे. तर मित्रांनो, हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा निर्णय शेतकरी आणि विकास कामे दोघांसाठी फायदेशीर आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या जी आर अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.